सगळ्यांच्या सहकार्याने संपन्न झाली. हॅलो, ज्यांनी ज्यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी लाख मोलाचं सहकार्य केलं त्या सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांना आयोजकांच्या वतीनं धन्यवाद देतो. जे जे स्पर्धक 137 स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले त्या सगळ्या स्पर्धकांना आयोजकांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि आता आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी एक चावी, गाडीची चावी, फोर व्हीलरची चावी कोणाची तरी सापडलेली आहे, ज्याची कोणाची असेल त्यांनी इथे येऊन घेऊन जा. आपण आता लगेच बक्षीस समारंभाकडे वळणार आहोत. सर्वप्रथम पहिले 10 येणाऱ्यांना बक्षिसं तर मिळणार आहेत, पण जी जोडी सगळ्यात शेवटी आली म्हणजे कासवाच्या गतीनं आली, सश्याला प्रत्येक ठिकाणी बक्षीस मिळतं पण कासवाला पण कुठेतरी मिळायला हवं, म्हणून या आयोजकांनी कासवाच्या गतीने येणाऱ्या गावठी गटातल्या जोडीसाठी सुद्धा या ठिकाणी 1000 रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं होतं. आणि त्या कासव गतीच्या जोडीचा मानकरी आहे केदारनाथ प्रसन्न तुरळ. शंकर आणि स्वामीची जोडी 29 सेकंद 19 पॉईंट मध्ये आली होती. केदारनाथ प्रसन्न तुरळचे जे कोणी मालक असतील त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्या 1000 रुपयाचं पारितोषिक स्वीकारायचं आहे. आहेत का? त्यांना मगाशीच अनाऊन्स करून सांगितलेलं होतं की तुम्हाला पारितोषिक दिलं जाणार आहे, जरी शेवटून पहिली जोडी आली असली तरी.
साठी कारण अत्यंत देखणा थरार संपन्न होत असताना कमी गतीने येणाऱ्या स्पर्धकासाठी सुद्धा हे बक्षीस दिलं जातं. मित्रांनो जोरदार टाळ्या होऊ द्या या बक्षिसासाठी.
गटातलं 10व्या क्रमांकाचं पारितोषिक आपण देणार आहोत. जी जोडी 14 सेकंद आणि 81 पॉईंट मध्ये आली, रुद्र योगेश जाधव कोंडमाळा, राजा आणि बबनची जोडी, ड्रायव्हर होता प्रतीक गमरे.
हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो आदरणीय रामचंद्रजी बांबाडे.
रामचंद्र बाबाडे साहेब या पुढे.
प्रतीक गमरे एक नौखी जोडी आहे, कोंडवाळ्यातली जोडी आहे, तावाची जोडी आहे. मित्रांनो त्यांचा या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
हॅलो, यानंतर 9व्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी सन्मानपूर्वक बोलावूया
आदरणीय रमेशजी चव्हाण, आपणाला विनंती असेल आपण 9व्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी या.
रमेश दादा चव्हाण यांच्या शुभ हस्ते गावठी गटातलं 9व्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. आणि जी जोडी 14 सेकंद 79 पॉईंट मध्ये धावली, स्वयंभू कृपा पाडगावकरांचा फायटर आणि सोन्या बाबूदादा गोपाळ चव्हाण साहेबांच्या हस्ते त्यांना रोख रक्कम आणि मानाची ढाल दिली जाणार आहे. तिकडे कॅमेरे तिकडे आहेत बघा समोर. हा, यानंतर 8व्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी बोलावूया
आदरणीय योगेशजी पाचकडे आपणाला विनंती असेल, आपण 8व्या क्रमांकाचं बक्षीस वितरण करण्यासाठी कृपया स्टेजवर यायचं.
योगेशजी पाचकले या पुढे. आणि या मैदानावरचा गावठी गटातला 8व्या क्रमांकाचा मानकरी 14 सेकंद 65 पॉईंट मध्ये धावलेली जोडी तुरळचे कारभारी तुरळ, म्हातारा मोर्या धावला होता, गाडीचा ड्रायव्हर होता ओंकार घाणेकर. कारभारी तुमचं अभिनंदन, घ्या बक्षीस घ्या. यानंतर 7व्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
या ठिकाणी 7व्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी विनंती करतो आदरणीय सुरेशजी भाईजे साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण 7व्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी या बक्षीसदात्यांना सुपूर्द करावं.
या मैदानावरचं गावठी गटातला 7व्या क्रमांकाचा विजेता 14 सेकंद आणि 33 पॉईंट मध्ये धावलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरवली राजू लाडकरांचा गरुड आणि सुंदर, ड्रायव्हर होता भाई देवघरकर. त्यानंतर गावठी गटातलं 6व्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
आदरणीय माजी सभापती कृष्णाजी हरेकर साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते कृष्णाजी हरेकर साहेबांना विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते आपण 6व्या क्रमांकाचं बक्षीस
जी जोडी 14 सेकंद 33 पॉईंट मध्ये आले राहुल कृष्णा शिंदे, शिंदे अमेरींचा पिंट्या आणि चॉकलेट 6व्या क्रमांकाचे मानकरी. बाबाशेठ शिंदे आहेत स्वतः, हरेकर साहेब बक्षीस देणार आहेत, सिद्धू दादा आहेत, चव्हाण साहेब आहेत. थोडस क्रॉस पण व्हा तिकडे, फोटोग्राफर तिकडे. यानंतर या मैदानावरच 5व्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
या गावचे सन्माननीय पोलीस पाटील आनंदजी पाध्ये यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी 5व्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी कृपया स्टेजवर या.
पाध्ये साहेब या पुढं. आणि या मैदानावरचा गावठी गटातला 5व्या क्रमांकाचा विजेता 14 सेकंद 31 पॉईंट मध्ये धावलेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवली, सुंदर आणि लक्ष्या. जोडीचा ड्रायव्हर होता मुन्ना गुरव. तिकडे तिकडेच बघा समोर, त्या कोपऱ्यात फोटोग्राफर आहेत. सगळे फोटोग्राफर जरा एकाच दिशेला उभे राहिले होते, घेणाऱ्यांना बरा होईल. यानंतर गावठीतलं 4थ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील
आदरणीय गावकर दत्तारामजी दुदम यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी स्टेजच्या समोर यायचंय.
आणि 4थ्या क्रमांकाची मानकरी जोडी 14 सेकंद 05 पॉईंट मध्ये धावलेली नागेश कदम देवरूप गण्या आणि जादू. ढाल उभी करा इकडे, तिकडे समोर कॅमेऱ्याकडे उभी करा, ढाल सरळ करा. हा, बक्षीस घेतलेले स्पर्धक कुणी जाऊ नका, तुमचे सगळ्यांचे एकत्र ढाल हातात घेऊन फोटो घ्यायचा आहे, कुणी जाऊ नका. यानंतर गावठी गटातला तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
देण्यासाठी विनंती करतो सिद्धार्थजी कदम, आदरणीय या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांचे प्रतिनिधी सिद्धार्थजी निकम साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी हे तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करा.
तिसऱ्या क्रमांक आणि तिसऱ्या क्रमांकाची विजेती जोडी 13 सेकंद 70 पॉईंट मध्ये धावलेली आई भैरी भवानी खेरशेतकरांचा गब्बर आणि संभा, जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
मित्रांनो, अहो ज्यांच्या नावामध्ये सदैव आनंद दडलेला, आनंद लपलेला, आनंद सामावलेला आहे, या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे माजी लोकप्रिय आमदार सदानंदजी चव्हाण साहेबांचे शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी वितरित केलं जात आहे.
दुसऱ्या नंबरचा मानकरी 13 सेकंद 51 पॉईंट मध्ये धावलेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूरकरांचा चित्तर आणि राजा या मैदानावरचे 2 नंबरचे मानकरी. या किरण दादा, आशिष दादा सकपाळ आणि जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव. तिकडे किरण दादा ह्या बाजूने असे, हा अशा तिघांनी एकत्र घ्या आणि तिकडे कोपऱ्यात बघा. आणि गावठी गटातलं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक
गावठी गटातलं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी विनंती करतो. तरुणाईला ऊर्जित करणारं काम, तरुणाईला उल्हासित करणारं काम, तरुणाचा उत्साह सीमेला पोचवणारं काम सिद्धेश दादा ब्रीद यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण अव्वल क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी वितरित करायचं आहे.
आणि प्रथम क्रमांकाची गावठी गटातली जोडी जिचा रेकॉर्ड घाटी बैलांनी सुद्धा तोडलेला नाही, 13 सेकंद 27 पॉईंट, भैरी चंडिका प्रसन्न शिरवली अरुण होडे, छोटा सोन्या आणि मोठा सोन्या.
नाद करायचा नाही मित्रांनो.
मन्यादादा चाळके मनापासून अभिनंदन. साहिल चाळके नामांकित ड्रायव्हर.